जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व सिने अभिनेते माननीय डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथे झालेल्या शानदार समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर दगडू माने साहेब व पत्नी सौ संगीता माने वहिनी यांचा गौरव झाला. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, समाज कल्याण पुणे विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, राज्यमंत्री भारत गोगावले, राज्यमंत्री राठोड आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी वैभव दगडू माने, शिरोळ.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.